नमस्कार, मी अंजली, purnabrahma किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण एकदम कमीत कमी साहित्य वापरून झटपट तयार होणारा तांदळाच्या पिठाचा एक खमंग आणि चविष्ट असा पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे 4 मध्यम आकाराच्या कांद्यांचे लांब लांब काप करून घेतलेले आहेत. हे काप आपल्याला हाताने अशा पद्धतीने एकमेकांपासून वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये 2 हिरव्या मिरच्याचे बारीक केलेले काप टाकून घेऊ. चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. अर्धा टीस्पून जिरं, अर्धा टीस्पून लाल तिखट, त्यानंतर पाव टीस्पून हळद टाकू. यासाठी आपण अगदी कमीत कमी साहित्य वापरलेलं आहे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण यामध्ये लागेल तसं थोडं थोडं करत तांदळाचं पीठ मिक्स करून घेऊ. थोडं थोडं करत पूर्ण वाटीभर पीठ आपण यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आता यामध्ये लागेल तसं पाणी टाकत याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. इथे मी 4 मध्यम आकाराच्या कांद्यांसाठी एक वाटीभर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर थोडं जास्त पीठ लागलं तर तुम्ही अजून थोडं पीठ ॲड करू शकता. आता हे मिश्रण मळून झाल्यानंतर हे हाताला चिकटू नये म्हणून आपण यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊन याला अजून एक वेळ चांगलं मळून घेणार आहोत. हा पदार्थ छान कुरकुरीत आणि एकदम परफेक्ट बनवण्यासाठी आपल्याला हे पीठ अशा पद्धतीचं बनवायचं आहे. खूप घट्ट नाही किंवा खूप सैलही नाही. आता दोन्ही हातांना थोडंसं पाणी लावून यामधलं थोडंसं मिश्रण घेऊन याचा गोल गोळा बनवून घ्यायचा आहे. हातांना पाणी लावल्यामुळे हे मिश्रण हाताला बिलकुल चिकटत नाही. गोल गोळा बनवून झाल्यानंतर अशा पद्धतीने थोडंसं दाबून याला चपटं करून घ्यायचं आहे आणि याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला जर चौकोनी आकार आवडत असेल तर तुम्ही याला चौकोनी आकार सुद्धा देऊ शकता. आता हे आपण एका प्लेटमध्ये ठेवून घेऊ. दुसरा गोळा बनवते वेळी सुद्धा आपल्याला हाताला पाणी लावून घ्यायचं आहे, नाहीतर पीठ हाताला चिकटेल. अशाच पद्धतीने सर्व गोळे बनवते वेळी अगोदर आपल्याला हाताला पाणी लावून ते गोळे बनवून घ्यायचे आहेत. इथे आपण तांदळाच्या पिठाचे सर्व गोळे बनवून घेतलेले आहेत. आता हे तांदळाच्या पिठाचे गोळे आपल्याला तेलात तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी तेल अगोदरच तापत ठेवलेलं आहे. एकदम कडकडीत गरम झालेल्या तेलामध्ये आपल्याला हे गोळे तळून घ्यायचे आहेत. तेलामध्ये बसतील इतके गोळे आपण तेलामध्ये सोडून घेऊ. तांदळाच्या पिठाचे गोळे तेलात सोडून झाल्यानंतर गॅस मध्यम आचेवर करू आणि या गोळ्यांना उलटपालट करत करत याला चांगला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत खरपूस तळून घेऊ. हे तांदळाच्या पिठाचे गोळे छान खमंग लागतात, बाहेरून चांगले कुरकुरीत आणि आतून मऊसूत होतात. या गोळ्यांना आपण तांदळाच्या पिठाचे वडे म्हणू शकतो.
हे वडे छान गोल्डन ब्राऊन कलरवर तळून झालेले आहेत. तर आता आपण हे बाहेर काढून घेऊ. बघा, हे दिसायला किती सुंदर झालेले आहेत, खायला सुद्धा तितकेच चविष्ट लागतात. हे वडे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि दुसरी बॅच तळण्या अगोदर तेल चांगलं कडकडीत गरम करून त्यानंतर शिल्लक राहिलेले सर्व वडे आपण यामध्ये तळून घेऊ. तांदळाच्या पिठाचे सर्व वडे आपण तळून घेतलेले आहेत आणि हे एका प्लेटमध्ये सर्व केलेले आहेत. बघा किती मस्त दिसत आहेत हे वडे. यामधला एक वडा मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा, वरून मस्त क्रिस्पी आणि आतून छान मऊसूत होतात हे वडे. हे वडे असेच खाल्ले तरी खूपच चविष्ट आणि खमंग लागतात. आणि जर तुम्हाला टोमॅटो सॉस आवडत असेल तर तुम्ही हे वडे टोमॅटो सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. ही एकदम आगळी वेगळी अशी नवीन रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा एकदम नवीन असलेला व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि शेअरसुद्धा करा. लवकरच भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.